होमी भाभा ज्या वेळेस भारतामध्ये आले, परदेशामध्ये त्यांनी स्वतःला संशोधक म्हणून सेट केलं होतं, पण जेव्हा भारतात आले त्यावेळेस दुसरा महायुद्धाचा प्रसंग होता आणि होमी भाभांच्या लक्षात आलं भारताला परमाणु क्षेत्रामध्ये काम करायची गरज आहे, भारताला अणुऊर्जा क्षेत्रामध्ये काम करायची गरज आहे. टाटांच्या मदतीनं मुंबईमध्ये टाटा इन्स्टिट्यूट सुरू केलं. नंतर पुढे जाऊन 1200 एकर जागेवरती परमाणु ऊर्जा क्षेत्रामध्ये काम करणारं संशोधन केंद्र सुरू केलं. आज जे काही भारत तुम्हाला अणुऊर्जा क्षेत्रात, परमाणु ऊर्जा क्षेत्रात जो दिसतोय त्याचं कारण जर कोण असेल तर होमी भाभा आहे. मग का आम्ही आमच्या पोरांनी हे वाचायचं नाही, का आम्ही हे अभ्यासायचं नाही? संभाजीराजे शिवाजीराजांच्या इतिहासामध्ये शिवाजी संभाजीराजांच्या यशस्वीतेच्या पाठीमागं एकमेव कारण जर कोणतं असेल तर प्रत्येक वेळेस नाविन्य. शिवाजीराजांच्या संभाजीराजांच्या सगळ्या लढाया, कोणतीच लढाई एक लढाई दुसऱ्या लढाईसारखी नाही. प्रत्येक लढाईमध्ये वेगळं तंत्रज्ञान वापरलं, प्रत्येक लढाईमध्ये वेगळी पद्धत वापरली आणि म्हणून यशस्वी होत गेले. शिवाजीराजांनी सुरतेची लूट केली. सुरतेची लूट का केली हो? आणि इकडे संभाजीराजांनी बुऱ्हाणपूर लुटली. केवळ आणि केवळ संपत्ती मिळावी हा उद्देश नव्हता. कदाचित प्राथमिक उद्देश तुम्हाला दिसेल की सुरत लुटली, संपत्ती मिळाली, बुऱ्हाणपूर लुटलं, बुऱ्हाणपूरची संपत्ती मिळाली. पण त्याच्या पुढचा उद्देश तुम्ही लक्षात घ्या. सुरतच्या व्यापाऱ्यांना शिवाजीराजांनी दम भरलाय. तुम्हाला जर उद्योग व्यवसाय व्यापार जर करायचा असेल तर दिल्लीत बसलेला औरंगजेब इथं तुमच्या रक्षणाला येणार नाही. बुऱ्हाणपूर तर मोगलांचे आवडतं ठिकाण होतं. मोगलांच्या पिढ्यान पिढ्यांचं नातं त्या बुऱ्हाणपूर सोबत होतं. इतिहासकारांनी तर बुऱ्हाणपूरचं सौंदर्याचं वर्णन म्हणजे एखाद्या सौंदर्यवतीच्या गालावरचा तीळ असं बुऱ्हाणपूरचं उल्लेख केलेला आहे. शिवाजी राजांनी सुरत लुटली आणि दणका दिला, तसाच दणका द्यायचा होता संभाजी राजांना औरंगजेबाला. औरंगजेबाच्या थेट काळजालाच हात घातला. इकडे सुरतेकडे असं वाटत होतं की मराठ्यांचं सैन्य आजूबाजूला दिसतंय, कदाचित संभाजी राजे सुरत लुटतील. त्याच वेळेला इकडून 4000चा फौज फाटा बुऱ्हाणपूरवरून सुरतेकडे गेलेला आणि इकडे शिल्लक फक्त 1000 सैन्य होतं. आणि त्याच वेळेला 4000ची फौज घेऊन संभाजी राजांनी बुऱ्हाणपूर उद्ध्वस्त करून टाकलं. बुऱ्हाणपूरची संपत्ती बिंपत्ती सगळी हासिल केली आणि पहिला दणका दिला औरंगजेबाला, थेट औरंगजेबाच्या काळजाला हात घातला. आणि मग बुऱ्हाणपूरचे सगळे व्यापारी उद्योजक औरंगजेबाला भेटले आणि औरंगजेबाला सांगितलं, आमची शानो शौकत पूर्ण लयाला गेली, बुऱ्हाणपूरचा जो दबदबा होता तो आता राहिला नाही, बुऱ्हाणपूरमध्ये व्यापार उद्योग व्यवसाय करणं आता शक्य नाही. संभाजी राजानं अशी काही दहशत बुऱ्हाणपूरमध्ये तयार केली आहे, कुणी आता दुकानाचं फाटक उघडायला सुद्धा तयार नाही. आणि अशा वेळेस औरंगजेबानं सांगितलं, आता मी स्वतः येतोय स्वराज्यावरती चाल करून. संभाजी राजांना धडा शिकवला पाहिजे, संभाजी राजांना कैद केलं पाहिजे, मराठ्यांचं हे राज्य संपवलं पाहिजे. या उद्देशानं औरंगजेब राज्य करायला निघाला.
5-10 लाखाचं सैन्य घेऊन स्वराज्यावरती चालून आला. स्वराज्याच्या दृष्टीने हे मोठं संकट होतं आणि अशी कितीतरी संकट संभाजीराजांनी मार्गी लावली. आता 1-1.5 वर्षामध्ये सगळा महाराष्ट्र काबीज करेल आणि परत दिल्लीला परत आग्र्याला जाईल असं औरंगजेबाला वाटत होतं. पण एक रामशेज किल्ला घ्यायला 6-7 वर्ष लागली हो. आणि ज्या उद्देशानं औरंगजेब इथे चालून आला तो उद्देश तर नाहीच, पण याच मातीमध्ये औरंगजेबाला मरावं लागलं. काय काय इतिहास आहे आपला. मी नेहमी म्हणतो, या मातीचा इतिहास कुणी आयऱ्या गैऱ्यानं किंवा लुंग्या सुंग्यानं लिहिलेला नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफानी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खनखनाटानं, ढगांच्या गडगडाटानं, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. राजे गडावर पोहोचले, सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजी प्रभू, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारे तानाजी, मानेवरती तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारे दत्ताजी शिंदे, आणि मोगलांच्या कडेकोट बंदोबस्तातून सोन्याचा कळस कापून नेताना मोगलांच्या काळजाचा थरकाप उडवणारा आणि मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना पाण्यातही दिसणारा संताजी धनाजी, हा या मातीचा इतिहास आहे. हा इतिहास आम्हाला येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवता येईल का? आम्ही इतिहास पोहोचवला, पण तो फक्त मार्कांसाठी. शिवाजीराजे 4 मार्काला, संभाजीराजे 5 मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हणले, ऑप्शनला टाकू, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वाचू. परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? अरे म्हटले, हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. इतिहास फक्त मार्कांसाठी अभ्यासू नका, इतिहासातनं काय घ्यायचं आणि आम्हाला आमचं भविष्य कसं घडवायचं, मला वाटतं या गोष्टींचा आम्हाला विचार करावा लागेल. मी मगाशी म्हटलं की संभाजी राजांना वेगवेगळ्या 13 भाषा अवगत होत्या. आम्हाला का वाटत नाही की आम्ही जगाची दारं आता आम्हाला शिक्षणासाठी खुली आहे आणि आम्ही त्या मार्गाने गेलं पाहिजे? संभाजी राजांनी बुऱ्हाणपूर लुटलं, संपत्ती मिळाली असेल. शिवाजी राजांनी सुरत लुटली, संपत्ती मिळवली असेल, पण त्याचबरोबरीची उद्योग आणि व्यापाराची नीती सुद्धा समजून घेतली. सुरतेवरून येताना राजांनी तिथल्या अनेक उद्योजकांना, व्यापाऱ्यांना घेऊन इकडे पुण्यात आले आणि तिथली बाजारपेठ मजबूत करा हे सांगितलं. राज्य जर चालवायचं असेल तर नुसतं ढाल तलवारीवरती चालत नाही, नुसत्या मनगटावरती चालत नाही, उद्योग नीती, व्यापार, व्यवसाय मजबूत असला पाहिजे. हे शिवाजी संभाजी राजांना अवगत होतं आणि म्हणून उद्योग व्यापाऱ्याला शिवाजी संभाजी राजांनी चालना दिलेली अनेक उदाहरणं इतिहासात बघायला मिळतात. मग का आमच्या लेकरांना कळत नाही की आपण आपली बाजारपेठ मजबूत केली पाहिजे? काय परिस्थिती महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भानं?
टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरचे दुकानं बोहरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. बरं चला, त्यांना अधिकार दिलाय संविधानानं, कष्ट करतील पोट. आम्ही कुठं आहोत? कॉलेजच्या कट्ट्यावर बसून पिचकाऱ्या मारणं, प्रेम प्रकरणं चघळणं, सिस्टीमला शिव्या घालणं, नाहीतर कोणाच्या तर मागं की जय. बरं मागं निम्म्यांना माहित नसतंय पुढं कोणाचा जय जयकार. कानाव की पडलं का जय म्हणायचं, यात आम्ही आमचं तारुण्य वाया घालतो. आणि फार फार तर आमचं स्वप्न काय, नोकरी मिळाली पाहिजे. आणि तरुण पोरांना तर आईबापानच सांगून टाकले, नोकरी कर नाही तर तुझं लग्न पण होत नसतं. आणि ती पोरं असली हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करते. तुमच्याकडे तर रोज चार जण येतात, लग्न जमेपर्यंत घ्यावं भाऊ, नंतर काढून का टाका. सोलापूरला लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला. कलेक्टरला एवढंच काम आहे का? तुम्ही स्वतःला सिद्ध करा रे. लात मारील तिथून पाणी काढेल अशी ताकद असली पाहिजे, रांगा लागतील तुमच्या दारात. पण आम्ही हे सगळं विसरून जातो. आम्हाला स्वाभिमान नाही, आमच्या मनगटातल्या ताकदीचा आम्हाला अंदाज नाही. आणि मग सरधोपट मार्गाने चालायचं. आयुष्यात एखादी नोकरी, एखादी गाडी, एखादा फ्लॅट आणि एक दिवशी स्विच ऑफ, संपला विषय. चंद्र सूर्य तारे तोपर्यंत शिवाजी संभाजीराजांचं नाव राहील. मी म्हणतो नाही जगात, किमान आपल्या देशात, राज्यात, गावात, तालुक्यात, किमान घरच्यांनी तर म्हणावं आमच्या घरात हे एक चांगलं होऊन गेलं बरं का. एवढं तर करता येईल. त्याच्यासाठी तर काहीतरी दोन पावलं चांगली उचलू. आमच्या विषयी सांगायचं काय मला सांगा येणाऱ्या पिढ्यांनी. आज भोसले घराण्याचे मला वाटतं आत्ताचे वंशज अभिमानाने सांगतील की नाही, अरे आम्ही या घरात जन्माला आलो, आमचे शिवाजी राजे, आमचे संभाजी राजे. आपण सांगायचं काय? आपण असं काहीतरी कर्तृत्व करायला नको का की आपल्या येणाऱ्या पिढीने सांगितलं पाहिजे आमचे वडील असे होते, आमचे आजोबा असे होते. कुणीतरी म्हणलं पाहिजे ना, अरे आमचे वडील असे होते, आखाड्यात जर उभे राहिले तर 10 गावात जोड मिळत नव्हता. आमचे आजोबा असे होते, त्यांनी शब्द टाकला तर कुणी त्यांचा शब्द, असं काही तर कर्तृत्व असलं पाहिजे का नाही? आपल्याविषयी काय सांगायचं? आमचे वडील संध्याकाळी असे यायचे, अख्खी गल्ली बघत बसायची, काय चालतंय. आमचे आजोबा असे होते, राग आला ना आजीला तांब्या फेकून मारायचे, पंक्तीला बसले का 50 लाडू हे काय सांगायची गोष्ट आहे? काय काय कर्तृत्व? त्या इतिहासात आम्ही नेमकं काय शिकायचं?